सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
भिलवडी, किर्लोस्करवाडी आणि ताकारी या रेल्वे स्थानकावर काही गाड्यांना थांबा. सातारा व सांगली जिल्ह्यात होत असलेल्या पावसामुळे पूरग्रस्त भागातील लोकांच्या सुविधासाठी आज दिनांक सहा ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दरम्यान या सात दिवसांकरता भिलवडी, किर्लोस्करवाडी, ताकारी व कराड या स्थानकावर काही एक्सप्रेस गाड्यांना तात्पुरता थांबा देण्यात आलेला आहे. त्यानुसार कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस ताकारी स्थानकावर थांबेल. त्याचबरोबर मैसूर अजमेर, बेंगलोर गांधीधाम, बेंगलोर जोधपूर, बेंगलोर अजमेर या गाड्यांना भिलवडी व किर्लोस्करवाडी येथे थांबा देण्यात आलेला आहे. गाडी क्रमांक सोळा पाच चौतीस बेंगलोर जोधपूर या गाडीस भिलवडी, किर्लोस्करवाडी, कराड या ठिकाणी थांबा देण्यात आलेला आहे. कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस या गाडीस कराड येथे थांबा देण्यात आलेला आहे. कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस या गाडीस ताकारी येथे थांबा देण्यात आलेला आहे. गाडी क्रमांक सोळा पाच तेहतीस जोधपूर बेंगलोर एक्सप्रेस या गाडीस कराड येथे थांबा देण्यात आलेला आहे. गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस या गाडीस ताकारी येथे थांबा देण्यात आलेला आहे. अहमदाबाद कोल्हापूर एक्सप्रेस या गाडीस कराड येथे थांबा देण्यात आलेला आहे. मुंबई कोल्हापूर कोयना एक्सप्रेस या गाडीस ताकारी येथे थांबा देण्यात आलेला आहे.